कोकणाला सातशे वीस किलोमीटर लांबीचा विस्तृत आणि अथांग असा सागर किनारा लाभलाय या सागर किनारपट्टीची सुरक्षाही येथील बंधाऱ्यावर अवलंबून असते याच उद्देशाने तत्कालीन मुख्यमंत्री बॅरिस्टर ए आर अतुले यांच्या पुढाकारणे संबंध कोकण किनारपट्टीकडे विशेष लक्ष देत बंधारे निर्माण करण्यावर विशेष भर दिला होता मात्र अजमितीस अनेक ठिकाणचे बंधारे नामशेष झाल्याची परिस्थिती दिसून येते अलिबाग तालुक्यातील नागाव समुद्र किनारपट्टी त्यापैकी एक या ठिकाणी असलेला सहा किमीचा बंधारा आता पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय बंधाऱ्याचे दगड गोटे निखळून पडलेत सुरुची झाडे उन्मळून पडली आहेत मातीची मोठी धूप झालीय अशातच उधानाने खळवळलेल्या समुद्राला रोखण्याची क्षमता असलेले बंधारे नसल्याने हे पाणी सीमा ओलांडून लोकवस्तीकडे झेपावलेत पावसाळ्यात गावकऱ्यांच्या मनातील भीती अधिक गडद झाली आहे किनारपट्टीवरील नागरिक रिसॉर्ट मालक व्यावसायिक भयभीती झालेत कार्यभूमीची अवस्था बघवत नसल्याने येथील तरुण सांगतात सपाटसागरी किनाऱ्यालगत सात वारे बनण्याची भीती, भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आम्ही या प्रश्नावर सतत पावपुरावटा करून देखील कोणतेही सरकार मंत्री प्रशासन लक्ष देत नाहीत येथील पिण्याच्या पाण्याचे असलेल्या विहिरी धोक्यात आल्या असून भविष्यात बंधारे नष्ट झालेत पर्यटन संपले गावकऱ्यांचे जीवन व पोट असे भरणार हा प्रश्न सतावतोय बॅरिस्टर अंतुलेच्या कारकिर्दीनंतर कोकणाला वाली कोण असा सवाल किनारपट्टीवर संतप्त ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे बंधाऱ्यामुळे जमिनीची धूप थांबते सागराचे अतिवेगवान प्रवाहाचे पाणी बंधाऱ्यावर धडकून शांत होते वाऱ्यात देखील पाण्याच्या वेगवान प्रवाहाला रोखण्याचे काम बंधारा करतो मात्र किनारपट्टीवर बंधारा नसेल तर जमिनीची धूप होते सागराचे खारे पाणी सीमा ओलांडून लोकवस्तीत शिरते येथील पिण्याचे पाणी साठ्यात खारे शार मिसळून पाणी खारट होते बन होतात शिवाय समुद्र किनाऱ्यावरील हिरवळ देखील नष्ट होते पर्यावरणाच्या मोठ्या प्रमाणात त्रास होतोय निसर्ग सौंदर्य देखील लुप्त होत आहेत असे असताना सरकार या महत्वपूर्ण समस्येकडे डोळे झाक करते त्यामुळे येथील रहिवाशी आणि स्थानिकांचे संताप व्यक्त केला आहे यावेळी डॉक्टर सचिन राऊळ म्हणाले की सुप्रसिद्ध पर्यटन स्थळ म्हणून नावलौकिक मिळवलेल्या नागाव समुद्र किनारी सुरक्षा एरणीवर आली आहे कारण येथील बंधारा पूर्णपणे नामशेष झाला आहे सागराचा वेगवान प्रवाह बंधारे उद्ध्वस्त झाले आहेत चाळीस ते पन्नास वर्षापूर्वीची झाडे उन्मळून पडत आहेत रायगड जिल्ह्यातील अनेक समुद्र किनाऱ्यावरील बंधारे काही अशी स्तुतीत आहेत मात्र नागाव बंदर भुईसपाट झाले आहेत उधानाचे पाणी गावात शिरण्याची भीती वाढले आहे कोणीही या समस्येकडे लक्ष देत नाही एखादी मोठी दुर्घटना घडण्यापूर्वी तत्पूर्वी उपाययोजना करण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे दादा काय सांगशील काय परिस्थिती सध्या इथं बदलायची आहे नाव काय माझं नाव सुदीप राहुल मी नागावचा रहिवासी आहे या साताड बंदर एरिया आहे आणि साताड बंदर एरियामध्ये हा बंधारा चौऱ्याऐंशी साली मा मान्य मुख्यमंत्री अंतुले साहेबांनी बनवला त्याच्यानंतर तो एक दहा पंधरा वर्ष व्यवस्थित होता त्याच्यानंतर भरतीच्या पाण्याने तो हळूहळू जमीनदोस्त व्हायला हो लागला वारंवार आम्ही ग्रामपंचायत आणि माननीय आमदार साहेब आणि जिथे जिथे गव्हर्नमेंटच्या जिथे जिथे कॉन्टॅक्ट करता आलं तिथे कळवलं प्रेसवाल्यांना बोलवले सगळ्यांना दाखवलं पण याच्यामध्ये काहीच बंदोबस्त होत नाही आणि हा जमीन दोस्त झाल्यामुळे पाणी गावात जायला लागले हा ब बंधाऱ्याच्या बाजूला ही सगळी फॉरेस्ट लँड आहे आणि ह्याच्यामध्ये नवीन वृक्षारोपण केलेलं ते पण निघून गेलेलं आहे पाण्यामुळे आणि हे पाणी गावामध्ये जायला आता थोडंसंच अंतर राहिलेलं आहे साधारण हा तीन चार किलोमीटरचा बंधारा आहे आणि ह्या तीन चार किलोमीटरमध्ये आत्ता शंभर फूट पाणी आत्ता बंधाऱ्यापेक्षा शंभर फूट आतमध्ये आलेलं आहे ते तुम्हाला आता ह्या याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दिसेलच आता ह्याच्यावर लवकरात लवकर म, आ, म, आ, सरकारी योजनेतून निधी आणून लवकरात लवकर हा करावा आमदार साहेबांनी करा। करा। करावं पंचायतीने करावं कोणी करायचं ते त्यांचा प्रश्न आहे पण आम्हाला न्याय दिला पाहिजे हे जर असं केलं नाही तर हे पाणी गावामध्ये घुसून विहिरी खाऱ्या होतील आमचा कॉटेज व्यवसाय आहे धाबे हॉटेल व्यवसाय आहे आणि हे पाणी खारे झालं तर पाणी पिण्याचा पण प्रश्न येईल नारळ सुपारीच्या वाडीला पाणी घालायला लागतं गोडं पाणी राहणार नाही आणि गव्हर्नमेंटचं पाणी लाईन आज पंधरा वर्षात नागाव बीचला आलेली नाही लाईन टाकलेली आहे पण ती सुखी लाईन आहे कोरडी लाईन आहे आणि पाणी आम्हाला अजून आमच्या घरापर्यंत नाही पोचलंय नागाव एरियामध्ये पाणी आलेलं नाही तर हे पाणी खारं झालं तर मोठा मोठा अनर्थ होईल आणि आमचा पोटा पाण्याचा प्रश्न निर्माण होईल तेव्हा तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही हे सरकारपर्यंत पोचवा आणि आम्हाला याच्यातून काहीतरी मार्ग मिळवून द्या अशी आमची विनंती आहे दादा काय नाव आपलं आणि नागाव बंधाऱ्याची जी अवस्था आहे ती दयनीय झाल्याचं आपलं म्हणणं आहे काय नेमकी परिस्थिती आहे काय बदल झाला पाहिजे धोके काय सध्या आहेत सविस्तर सांगा मी सचिन राहुल मी ग्रामस्थ आहे नागावचा आणि व्यावसायिक पण आहे अतिशय बिकट परिस्थिती आहे हा बंधारा पूर्वी अंतुले साहेब असताना केलेला आहे आणि त्याच्यानंतर याच्याकडे कोणीच लक्ष दिलेलं नाही आणि त्यामुळे काय आलं की पाणी जे आहे समुद्राचं हे मोठी जेव्हा भरती असते ना तेव्हा सगळं गावाच्या बाजूने येत आहे जी नवीन लागवड केली आहे फॉरेस्टनी वगैरे ती सगळी वाहून चालली आहे आणि म्हणजे फ्युचरमध्ये याचं नुकसान जास्त होणार आहे ऑलरेडी जे गेल्या वर्षी बघितलं तर वीस फूट गावाकडे सरकलेलं आता अजून पंधरा वीस फूट सरकलं आहे आणि अजून दोन महिने पावसाचे बाकी आहेत म्हणजे आता तर रेड अलर्ट आहे पाऊस पडतोय हा पाऊस जर जोरदार पडला आणि त्यावेळी भरती असेल तर हे पाणी नक्कीच गावाकडे येईल बयावळ आहे हो यामुळे आमच्या टुरिझमवर फ्युचरमध्ये परिणाम होणार आहे कारण आमचा पोटाचा प्रश्न हा टुरिझमवरच सुटतोय कारण प्रत्येकाचा व्यवसाय हा टुरिझमचा आहे दुसरं पाण्याच्या चवी बदलत चालल्यात आम्ही आमच्याकडे सगळ्यांकडे विहिरी आहेत कारण इथे अजून एम आय डी सीचं पाणी येत नाही आहे उमते धरणाची लाईन आहे त्याला पाणी येत नाही आहे तर मेन सोर्स आमचा विहीर आहे आणि हे पाणी आतमध्ये यायला लागल्यामुळे विहिरींच्या चव बदला बदलल्या सध्या शाळांचं प्रमाण वाढलं आहे त्यामुळे फ्युचरमध्ये म्हणजे पुढे जाऊन खूपच धोका गावासाठी आहे ग्रामस्थांसाठी आहे तर ह्याच्यावर पंचायत मार्फत किंवा आमचे आपले शासकीय अधिकारी आहेत किंवा आमदार साहेब आहेत नेते मंडळी आहेत मी तर म्हणेन मुख्यमंत्री साहेबांना विनंती करीन या आमच्या या बाईक म्हणून तुम्ही या प्रकार बघा आणि आमच्या गावाकडे लक्ष द्या हा बंधारा खरोखर कर, करण्याची गरज आहे तो तुम्ही करून द्यावा ही मी आमची विनंती आहे दादा काय नाव आपल्या आणि काय परिस्थिती एकूणच बंधाराची सध्या या ठिकाणी होत नमस्कार माझं नाव संतोष मी इथला स्थानिक रहिवासी आहे आता परिस्थिती आम्ही काय सांगणार अतिशय आम्ही हातबल झालेलो हो, आहोत वाट लावलेली आहे या राजकारण्यांनी आमची अक्षरशः वाट लावलेली आहे तुम्ही बघाल त्या किलोमीटर पासून जो जो तीन चार किलोमीटरचा आमचा हा बंधारा जो वर्षानुवर्ष अंतुले साहेबांच्या निधीतून झाला होता तो बंधारा पुरा नष्ट झालेला आहे हे समुद्राचं एवढं मोठं पाणी हे आतमध्ये गावामध्ये घुसला एक आमचे आमचे सगळे स्थानिक लोकांची जी पोट आहे ही ढाबे जेवण आणि रूम टुरिस्ट टुरिझमवर आमची सगळ्यांची पोट आहे आणि हा बिझनेस आमचा जो आहे हा संपवण्यासाठी राजकारणी हे लोक करतायत का हे सगळं चालू आहे ते वेळोवेळी आम्ही जाऊन सगळ्यांची मदत मागितली सगळ्यांकडे आम्ही धावलो ग्रामपंचायतीकडे वेळोवेळी आम्ही अर्ज केलेले आहेत परंतु काहीही कोणीही लक्ष दिलेलं नाहीये आता सचिनच्या माध्यमातून आम्ही थोडस बोल चला यंगस्टर आहोत पण चला हा विषय हाताळूया परत एकदा मीडियाच्या तुमच्या माध्यमातून थोडा वरती घेऊया तुम्ही बघाली इथे ही जमीन सपाट होत चालली आहे ही सपाट करायची आहे की होत चालली आहे घे त्यांना बारीना बनवायचे आणि कोणाच्या घशामध्ये घालायचं बनवून कारण आता मोठ्या मोठ्या लोकांची इथे मेंट्रा व्हायला लागल्यात जागा घे हे घे त्याच्या माध्यमातून तर आता आम्हाला ही भीती वाटते हे गाव नागाव एक छोटस गाव आहे छोटासा विभाग आहे हा मला वाटतं सगळ्यांना मिळून नष्ट करायचं आहे आणि इथे मोठी लोक आणून ठेवायचे हा आमचा आक्रोश आहे आणि जर तुमच्या माध्यमातून तुम सुद्धा कोणी लक्ष दिला नाही आम्ही एक मोठं पाऊल उचलू आणि मोठं काहीतरी मिळण्यासाठी उपोषण आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या केटीव्ही न्यूज च्या ईमेल आय डी वर देखील संपर्क करता येईल